स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःला सिद्ध करावं. आई वडिलांना वाटावं की लेकरांना चांगलं पद मिळवलेलं आहे. विद्यार्थ्यांना वाटावं की ग्रामीण भागामध्ये सर्वसामान्य घरात राहून सुद्धा गुणवत्तेनं यश मिळू शकतं आणि प्रशासनामध्ये गेल्यानंतर रोटी, कपडा, मकान या समस्या सुटल्यावर आपण काहीतरी करू शकतो. या सगळ्या गोष्टी हाताशी असताना नोकरी, बायको आणि गाडी अडचण कुठलीच नसावी. कायद्यानं जागरूक असावं, प्रशासनातल्या अवघड परीक्षा उत्तीर्ण व्हाव्यात आणि मग अशांना जर जगणं असह्य होत असेल तर मात्र प्रश्न निर्माण होतो की ज्यांच्याकडे नोकरी नाही, पैसा नाही, गाडी नाही, कायद्याचं ज्ञान नाही, शहर माहीत नाही, यश भेटलेलं नाही, अशा लोकांनी कसं जीवन स्वतःला व्यतीत केलं असेल. दारिद्र्यात, गरिबीत, अन्याय अत्याचार सहन करून जगणाऱ्यांची जगण्याची जिद्द आणि उमेद बघितल्यानंतर असं वाटतं की प्रशासनामध्ये मोठ्या पदावर असलेल्या एका व्यक्तीला निर्जन स्थळी जर गुदमरून जीव सोडून द्यावा लागत असेल तर नक्कीच याच्या पाठीमागं काहीतरी मोठं शिजलेलं आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मी बोलतोय ते प्रकरण आहे मांजरसुंबा घाटातील मन्मथ स्वामी रोडवर एका पांढऱ्या अलिशान कारमध्ये गुदमरून जीव गेलेल्या एका प्रशासकीय अधिकारी ज्याचं नाव सचिन जाधवर आहे. सचिन जाधवर हे नाव दोन हजार बाराच्या एस टी आय परीक्षेतील महाराष्ट्रात प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झालेलं नाव आहे. फक्त जाधवर यांनी परीक्षाच उत्तीर्ण केली नाही तर आपल्यासारखं ग्रामीण भागातून आलेल्या विद्यार्थ्यांना इंग्रजीसारख्या वृक्ष विषयामध्ये, गुंतागुंतीच्या विषयामध्ये, कठीण विषयामध्ये अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून तो विषय सोपा आणि सुलभ करून शिकवण्यासाठी त्यांनी यूट्यूब चॅनल आणि पुस्तक प्रकाशन करण्याचं काम केलं. म्हणजे गुणवत्ता स्वतःपर्यंत मर्यादित न ठेवता त्याचा उपयोग समाजामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांना करून देण्याचा हा उदात्त हेतू त्यांच्या मनात होता. बीड या ठिकाणी त्यांना नोकरी होती. जी एस टी या सगळ्या प्रक्रियेवर त्यांनी प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करत होते. मग एवढं जर सगळं असताना तुम्ही अशा पद्धतीनं शेवट होतो तर या गोष्टीत समाज, पोलीस, मीडिया, कुटुंब या सगळ्यांनी बोध काय घ्यायचा? कारण त्यांच्या पत्नीला दोन दिवस झालं संपर्क होत नव्हता म्हणून पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी तक्रार दिली होती, अर्ज केला होता की संपर्क होत नाही, इकडंही नाहीत. मध्यंतरी ते त्या घाटामध्ये स्वतःची गाडी उभा करून थांबले. पंचनामा करत असताना पोलिसांना तिथं काही गाडगी, त्या गाडग्यातून निघणारा धूर आणि त्या धुरा धुरामुळं गुदमरून गेलेला जीव एवढं सगळं दिसत आहे. आणि त्यासोबतच एक चिठ्ठी सापडली, ज्या चिठ्ठीमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मानसिक छळामुळं मी हे पाऊल उचलत आहे अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यामध्ये होतं. त्यांचा तपास सुरू आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा. परंतु या गोष्टीतून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तुमच्याकडे पद आहे, तुम्ही यशस्वी आहात, तुमचं कर्तृत्व आहे, म्हणजे तुम्ही मानसिकदृष्ट्या सक्षम, मजबूत, जिद्दी आहात असं नाही. कारण या गोष्टीमध्ये स्वतःचा शेवट करण्यापेक्षा रजा घेणं किंवा तुम्ही बदली करून घेणं या कुठल्याही पर्याय तुमच्या समोर असताना तुम्ही या शेवट ज्या पद्धतीनं पाऊल उचललंय त्या पद्धतीनं उचललेलं पाऊल मात्र धक्का देणारा आहे. तुमची वाट बघणाऱ्या कुटुंबांना तुम्ही आता परत दिसणारा नाहीत. समाजामध्ये तुमचा आदर्श घेऊन स्पर्धा परीक्षेचे स्वप्न डोळ्यात घेऊन फिरणाऱ्या विद्यार्थ्यांना काय वाटेल की आपण एवढी कठीण परीक्षा पास व्हायची, परीक्षा पास झाल्यानंतर पद भेटणार, पण पदानंतरची जी सुरक्षितता किंवा काम करण्याचा आनंद मिळण्याऐवजी जर मृत्यू तुम्हाला भेटत असेल तर मग नोकरी का करायची? या सगळ्या गोष्टीतून नकारात्मकता, उदासीनता, नैराश्य या गोष्टी प्रचंड बळावण्याची शक्यता आहे. त्यामुळं वरिष्ठांनीही काम करत असताना एक भान ठेवणं गरजेचं आहे. आपण माणूस आहोत. जेव्हा केव्हा आपल्याला आयुष्यामध्ये सेवानिवृत्तीनंतर भेट झाली तर त्यावेळेला तुम्हाला एकमेकांना भेटता, बोलता आणि हातात हात घेऊन विचारपूस करता यावं एवढी नैतिकतेचं नातं तुम्हाला जपता आलं पाहिजे. वरिष्ठ म्हणजे तुम्ही हुकुमशहा नाहीत, वरिष्ठ म्हणजे तुम्ही कुणाचे मालक नाहीत. फक्त त्या पदावर भेटलेला तो अधिकार आहे. तुम्हाला गाडी, नोकर, चाकर, सुविधा हे सगळे का भेटतात? तुम्ही त्या पदावर आहात. ज्या दिवशी पदावून जाल त्या दिवशी तुम्हाला नोकर नाही, चाकर नाही, गाडी नाही, सुविधा नाहीत याचं भान ठेवून तुम्ही अधिकारी म्हणून काम करणं गरजेचं आहे. हे सोडून देऊन जर तुम्ही हाताखाली काम करणाऱ्यांची एवढी मानसिक छळ करत असाल मग तो छळ का होतो हा खरं सगळ्याच्या मनामध्ये चुकचुकलेली संशयाची पाल आहे. कारण छळ दोनच गोष्टीनं होत असतो असं वाटतं. एक म्हणजे तो जर समजा आपल्यापेक्षा चांगलं काम करत असेल नसेल तर त्याच्या कामामुळं आपली अडचण वाढत असेल, मग ती आर्थिक स्वरूपाची, प्रतिष्ठेच्या स्वरूपाची, कुठल्याही स्वरूपाची असेल, पोलीस तपासामध्ये या गोष्टी निष्पन्न होतील. पण तुर्तास एका कर्तबगार अधिकाऱ्याला मानसिक छळामुळं आणि वरिष्ठाच्या पिळवणुकीतून जीव द्यावा लागत असेल, ही परिस्थिती जर प्रशासकीय अधिकाऱ्याची असेल तर विनाअनुदानित संस्थेत काम करणारे, मॉलमध्ये काम करणारे, कंत्राट तत्वावर काम करणारे, वेगवेगळ्या ठिकाणी असंघटित असलेल्या कामगारांना, नोकर वर्गांना किती मानसिक छळाला सामोरे जावं लागत असेल, त्यांचं भावविश्व, कुटुंब सगळे उद्ध्वस्त होत असतं. त्याच्यामुळं मनामध्ये येणाऱ्या विकृतीला वरिष्ठांनी आवरलं पाहिजे. तुम्हाला एखादा माणूस हाताखाली भेटलाय तर ते तुमच्या कामात सहकार्य करण्यासाठी, बाकीच्या गोष्टीमध्ये तुम्ही लुडबुड करून त्याचा मानसिक छळ करून त्याच्या घरगुती गोष्टी, त्याच्या वैयक्तिक गोष्टी त्याला जर टार्गेट करत असाल तर समजून घ्यायचं की वरिष्ठ विकृत वागायला लागलेले आहेत, त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे. तुमच्याकडे पद आहे, पैसा आहे, अधिकार आहे म्हणजे तुम्ही शाणे असाल असं नाही. शाणे असलेल्या संत महात्म्यांनी, समाज सुधारकांनी समाजाला दिशा देण्याचं काम केलं. असे अनेक अधिकारी आहेत ज्या अधिकाऱ्यांनी सर्व सामान्य नोकरांना, कारकुनांना, चपराशांना किंवा हाताखाल्यांना सांभाळून घेऊन नवखे असले तर त्यांना शिकवून त्यांना चांगलं घडवलेलं आहे, प्रेरित केलेलं आहे, असे एकीकडे आहेत. सगळेच्या सगळे वरिष्ठ असेही नाहीत, हेही या ठिकाणी नमूद करणं गरजेचं आहे. तपासानंतर जे काही सिद्ध होईल, पण गेलेला व्यक्ती परत येणार नाही. अशा कर्तबगार, विद्वान, कर्तृत्ववान अधिकारी जाणं म्हणजे पर्यायी प्रशासनाचं, कुटुंबाचं, समाजाचं खूप मोठं नुकसान आहे, एवढं लक्षात घ्यावं. आणि प्रत्येकाने स्वतःला मानसिकदृष्ट्या स्थिर करणं आणि आपण न खचणं हे मात्र सांभाळलं पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो. विचार आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.